आजची रेसिपी ही अगदी पौष्टिक, सगळ्यांनाच आवडणारी, लहान भुकेसाठी सुद्धा झटपट होणारी. पावसाळ्यात तर अगदी पावसाच्या वेळेस बाहेर पाऊस पडतोय आणि आपण घरात मस्त संध्याकाळच्या वेळेस हा पदार्थ खातोय, मस्तच, अगदी कुरकुरीत छान अशी सगळ्यांनाच आवडेल अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण soyavadi घेतली. ही एक मोठ्या बाऊल आपण soyavadi घेतलेली आहे. ही आपल्याला गरम पाण्यात 10 मिनिट झाकून ठेवायची आहे. 10 मिनिट झाल्यानंतर छान नरम होतात. त्यानंतर ही soyavadi आपल्याला एका चाळणीमध्ये अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. काढल्यानंतर सगळं पाणी निथळल्यानंतर आपल्याला हे हातामध्ये घेऊन छान असं सगळं पाणी, संपूर्ण पाणी काढून कोरडी करून घ्यायची आहे. कारण पाणी जर आत राहिले तर खायला चविष्ट होत नाही, त्यामुळे संपूर्ण पाणी काढून छान कोरडी करून घ्यायची. त्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये ही सगळी संपूर्ण soyavadi आपण घेतली, छान कोरडी झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद टाकायची, 2 चमचे लाल तिखट टाकायचे. जर तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर अजून 1 चमचा लाल तिखट टाकले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर 1 चमचा धनेपूड घालायची, अर्धा चमचा मिरेपूड घालायची, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकायचं, 1 चमचा आपल्याला चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी चटपटीत आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. संपूर्ण soyavadi आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. संपूर्ण soyavadi एकजीव झाल्यानंतर 10 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचे आहे. म्हणजे सोयाबीन मसाल्यामध्ये छान मुरून जातात आणि खायलासुद्धा मस्त लागतात. त्यानंतर 10 मिनिट झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी आपल्याला मक्याचे पीठ म्हणजेच कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. म्हणजे soyavadi कुरकुरीत होतात, नरम पडत नाही. हे घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करायचे. गॅसवर आपल्याला तेल तापायला ठेवलेले होते. तेल छान कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ही soyavadi एक एक करून टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे soyavadi टाकून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम मंद करायचा. मंद आचेवरच आपल्याला छान आतून खरपूस वरतून कुरकुरीत होऊस तर मस्त कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता एकही soyavadi एकमेकांना चिटकलेली नाही, अगदी छान अशी मस्त मोकमोकळी निघालेली आहे. छान एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि अशाच प्रकारे संपूर्ण soyavadi आपल्याला तळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर आपल्याला ही soyavadi आधी टाकून घ्यायची, नंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आणि लो फ्लेमवर छान आतून खरपूस होऊस तर संपूर्ण soyavadi तळून घ्यायची. soyavadi तळून झाल्यानंतर लगेचच खायला घ्यायची, कारण गरमागरम तर अगदी टेस्टी लागते. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, टिफिनलासुद्धा मुलांना दिली तर पौष्टिकच आहे.
soyavadi ही खूपच पौष्टिक असते, म्हणून म्हटलं ही रेसिपी जर तुम्ही अशा पद्धतीने बनवली तर खायला खूपच छान लागते, घरातील सगळे आवडीने खातील. पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर संध्याकाळच्या वेळेचा नाश्ता अगदी झटपट होतो आणि एवढी सोपी रेसिपी आहे, घाईच्या वेळेस बनवली तरीसुद्धा चालेल. गार पाण्यात भिजवण्यापेक्षा गरम पाण्यात soyavadi लवकर भिजते, म्हणून मी गरम पाण्यात भिजवताना दाखवली. जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.